कोल्हापूर जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक आठ चार चार सहा सहा पाच शून्य पाच दोन आठ.
कळंबा फिल्टर हाऊस परिसरातील सासने कॉलनी येथे असणारा ओपन पेस महापालिकेच्या नावावर करून घ्यावा, अशी मागणी नागरिकांनी कोल्हापूर महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी कोल्हापूर ब्रेकिंगशी बोलताना माजी नगरसेवक सुभाष रामुगडे यांनी कोल्हापूर शहरातील दोन हजार सात पूर्वीचे अनेक ओपन पेसवर अतिक्रमणे झाली आहेत, तर अनेक ओपन पेसची परस्पर विक्री देखील झाली असून तब्बल अकराशे ओपन पेस अजूनही कोल्हापूर महानगरपालिकेच्या नावावर नसल्याची धक्कादायक माहिती दिली आहे.
सासणे कॉलेजच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं आम्ही आज अ, कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांना आम्ही अ, कॉलनीचा ओपन पीस सातशे सहासष्ट ऑब्लिक तीन याच्या कोल्हापूर महानगरपालिकेचं नाव लावा असे आम्ही विनंती करण्याचं ॲप्लिकेशन सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही दिलेलं आहे, सहाय्याचं निवेदन दिलेलं आहे. कारण अ, आज अशी परिस्थिती, धक्कादायक परिस्थिती म्हणजे कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये दोन हजार सात पूर्वी अनेक असे ओपन ओपन पेस आहेत की त्याच्यावर कोल्हापूर महानगरपालिकेचं अद्याप नाव लागलेलं नाही. असे साधारण हजार ते अकराशे ओपन पीस असे ओपन पीस कोल्हापूर महानगरपालिकेचे शिल्लक आहेत की ज्यावर कोल्हापूर महानगरपालिकेचं नाव लागलेलं नाही. मला सांगण्याचं तात्पर्य असे की असे काही ओपन पीस आहे की ज्याच्यावर ऑलरेडी बिल्डिंग झालेल्या आहेत, कुणी ऑलरेडी अतिक्रमण केलेलं आहे, अ, परस्पर मालकाने त्या प्लॉटची विक्री केलेली आहे. असे धक्कादायक अ, विषय कोल्हापूर महानगरपालिकेच्या ओपन पेसवर घडलेले आहे. म्हणून आम्ही अ, सासणे कॉलेजच्या नागरिकांच्या वतीने आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त दरेकर मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आता असे जे भूखंड विक्री होत चाललेले आहेत, त्यावर अतिक्रमण झाले आहे, हे कोल्हापूर महानगर तातडीने लक्ष घालून ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न करावा.